तर मित्रांनो, आज मी निघालो होतो श्री क्षेत्र बहिरवाडी या ठिकाणी. तर चला जाऊयात बहिरवाडी या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी चाललेलो आहोत त्या ठिकाणचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी पौष महिन्यामध्ये पाच रविवार या ठिकाणची यात्रा भरली जाते मित्रांनो. या ठिकाणी आहे श्री काल भैरवनाथ. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, काल भैरवनाथ हे शंकर महादेवांचं एक रूप आहे. तर तिथेच आज आपण आलेलो आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे माझ्यासमोर या ठिकाणी यात्रा भरलेली आहे मित्रांनो. तर कुठलाही वेळ न वाया घालवता आपण लगेचच जाऊ श्री काल भैरवनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी मित्रांनो. हे मंदिर नदीच्या काठावर असल्यामुळे मला या नदीमध्ये खूप सारे मासे दिसले मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता ही या ठिकाणी प्रवरा नदी आहे आणि या नदीच्या काठावरच हे श्री काल भैरवनाथांचं मंदिर आहे. तर चला आपण जाऊयात श्री काल भैरवनाथ महाराजांचे दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, गर्दी आज या ठिकाणी प्रमाणामध्ये होती, जास्त गर्दी नव्हती आणि कमी नव्हती. अशा पद्धतीने मी या ठिकाणी दर्शन घेतले मित्रांनो आणि खूप शांतपणे दर्शन झाले. मग त्यानंतर लगेचच मी मंदिराच्या बाजूच्या दिशेने आलो आणि त्या ठिकाणी मला हा सुंदर नजारा बघायला मिळाला मित्रांनो आमच्या प्रवरा नदीचा. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने आमची ही प्रवरा माई या ठिकाणी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, मंदिराच्या मागच्या दिशेने या आपण या ठिकाणी बघूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी आधी हे मंदिर खालच्या दिशेने होतं, आता ते वरती बांधण्यात आलेलं आहे. पहिले हे मंदिर खाली पाण्यामध्ये होतं मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी तुम्हाला थ्री सिक्स्टी व्ह्यू दाखवतोय मंदिराच्या मागच्या दिशेचा, की मंदिराच्या मागे कशा पद्धतीने ही नदी वाहते मित्रांनो. खूप सुंदर नजारा आहे, तुम्ही एकदा नक्कीच व्हिजिट करा मित्रांनो. तर मी निघालो मित्रांनो मंदिरामधून. मंदिरामधून चालता चालता मी आलो बाहेर आणि बाहेर आल्यावर मित्रांनो या ठिकाणी आहे शनी महाराजांचं मंदिर आणि या ठिकाणी मित्रांनो अशा पद्धतीने देवाला प्रसाद केला जातो. आणि ही आहे वाळू मित्रांनो. असं म्हणलं जातं की ही वाळू घराच्या आजूबाजूने टाकली तर घरामध्ये साप वगैरे काही येत नाही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज पाचवा रविवार आहे. पाचवा रविवार असल्यामुळे गर्दी इतकीही नाही मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, ही लोकं कशा पद्धतीने हा गेम खेळत आहेत. तुम्हाला माहितीच असेल, मला कमेंटमध्ये सांगा नक्की काय आहे ते. तर मित्रांनो, यात्रेमध्ये गेलो आणि बालपण आठवलं, भोवरा भिंगून बघितला, खुळखुळा वाजून बघितला. खूप छान अनुभव आला मित्रांनो या यात्रेचा पण, खूप छान वाटलं मित्रांनो. तर चला मित्रांनो, इथेच व्लॉग संपवूयात. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.